नमस्कार मित्रांनो, मी water dowser प्रशांत आपलं स्वागत करतो भूजलधारामध्ये. मित्रांनो, मला आज एक महत्त्वाचा विषय मांडायचा आहे. त्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करतो की मी कुठल्याही प्रकारचा एक्सपर्ट नाही. मी जे काही मुद्दे मांडतो ते माझ्या अभ्यासाच्या आणि अनुभवाच्या आधारावर मांडतो. तर मित्रांनो, आज मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही कधी बिनपायाची बिल्डिंग बांधलेली पाहिलीत का? आणि मला 100% माहिती आहे की तुम्ही कधीच अशी बिल्डिंग पाहिलेली नसेल. मित्रांनो, ज्यावेळेस एखादा नवीन पाणी पाहणारा व्यक्ती एखाद्या प्लॉटवर पाणी पाहायला शिकत असतो, त्यावेळेस एक गोष्ट असते की त्याच्या हातात प्लॉटवर निघाल्यावर त्याच्या हातात जिथं रॉड फिरतो तिथं त्याचा असा भ्रम व्हायला लागतो की तिथं एक पाण्याची धार आहे. मग तो तिथं कंटिन्युअस प्रॅक्टिस करत राहतो आणि त्या प्रॅक्टिसमुळे काय होतं, त्याला तिथं रॉड ही रिस्पॉन्स देऊ लागतो आणि नारळ द्यायला लागतो. त्यामुळे तिथं एक त्याची एक भ्रामक अशी पाण्याची लाईन तयार झालेली असते. त्यामुळे काय होतं, ही आहे तुमची भ्रामक एक जी बिल्डिंग बांधली आहे तुम्ही, पाया न बांधता त्याची बिल्डिंगच बांधलेली असते. याचा अर्थ काय मित्रांनो, की तुम्हाला मुळात कळतच नाही तिथं पाण्याची धार आहे किंवा नाही. आणि हे स्पेशली जे लोक नवीन शिकत असतात त्यांच्या बाबतीत हे सर्रास घडलेलं मी पाहिलेलं आहे. मित्रांनो, मी एक 3 ते 4 महिन्यापूर्वी माझ्या अभ्यासाच्या आधारावर एक व्हिडिओ टाकला होता, ज्यामध्ये मी सांगितलं होतं की कोरडी पाण्याची धार कशी ओळखावी आणि काही गोष्टी लक्षात घेऊन मी तो व्हिडिओ डिलीट पण केला होता. मित्रांनो, आजकाल मी पाहतोय की दर आठवड्याला चांगले यूट्यूबवर जे व्हिडिओ बनवणार आहेत त्यांचे नवनवीन व्हिडिओज येत आहेत की कोरडी पाण्याची धार कशी ओळखायची आणि चालू पाण्याची धार कशी ओळखायची. आता मित्रांनो, तुम्हाला मेन बेसिकच क्लिअर नाही, म्हणजे तुमचं पायाच क्लिअर नाही की तुम्हाला जे कळते पाण्याची धार आहे किंवा नाही त्याच्यावर तुम्ही चांगला व्हिडिओ बनवतो म्हणून ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवून अभ्यास करू लागता की ती पाण्याची धार कोरडी आहे किंवा चालू आहे, त्यावेळेस तुमच्या मनाचा खेळ चालू होतो आणि तुमचं कन्फ्युजन तिथून चालू होतं. मुळात ती लाईन पाण्याची आहे का नाही हे न ओळखता तुम्ही डायरेक्ट त्यामध्ये पाणी आहे किंवा नाही हे शोधायला सुरुवात करता आणि त्यामुळं काय होतं, बऱ्याच नवीन पानाड्यांचं असं झालेलं आहे की ज्या ठिकाणी मुळात पाण्याची धारच नसते तिथं ते एक भ्रामक पाण्याची लाईन बनवून ह्या गोष्टींचा अभ्यास करू लागतात आणि त्यामध्ये ते चुकतात. अशा चुका न होण्यासाठी मुळात तुमचा पाया आधी पक्का करा. म्हणजे तुम्हाला जे कळतंय की खरंच तिथं पाण्याची धार आहे किंवा नाही हे आधी अभ्यास करा. त्यानंतरच तुम्ही त्या धारेमध्ये पाणी आहे किंवा नाही यावर अभ्यास करायला सुरुवात करा. म्हणजे तुमचा पाया जर पक्का असेल तर तुमची बिल्डिंग कितीही मजली व्यवस्थित उभी राहू शकते. म्हणजे तुम्हाला चांगल्या पद्धतीनं पाणी पाहायला तुम्ही शिकू शकता. तर मित्रांनो, माझं स्पष्ट मत आहे की तुम्ही पाण्याची धार कोरडी आहे का चालू आहे हे शिकण्याच्या आधी तुम्हाला जे कळते ती खरंच पाण्याची धार आहे किंवा नाही हे एखाद्या चांगल्या पानाड्याकडनं शिकून घ्या. असे बरेच पानाडे आहेत बऱ्याच भागामध्ये, ज्यामध्ये मला माहीत असणारे आहेत नगरचे सतीश सातपुते सर आहेत, मुंबईचे कदम सर आहेत, बीडचे अशोक वाघमोडे आहेत, करमाळ्याचे दीपक सुरवसे सर आहेत, किंवा इकडं नाशिक भागात चंदू सातपुते सर आहेत, किंवा नाशिक भागात अजून काकड सर आहेत. त्याचबरोबर कराड भागात चव्हाण सर आहेत, इकडे बेळगाव भागात सदानंद मोरे सर आहेत. असे बरेच चांगले चांगले पानाडे आहेत जे यूट्यूबवर काम करतात. त्यांच्याशी माझी ओळख नाही, परंतु चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. अशा व्यक्तींकडनं तुमचे जे बेसिक्स आहेत, म्हणजे तुमचे जे पाय आहेत तो क्लिअर करून घ्या आणि त्यानंतरच अशा पाण्याची धारा शोधायला आणि त्यात पाणी आहे का नाही हे शोधायला सुरुवात करा. मित्रांनो, जर तुम्हाला अशा गोष्टी क्लिअर करायच्या असतील की तुमचा जो पाय आहे म्हणजे तुम्हाला जे कळतंय ते खरंच पाण्याची धार आहे किंवा नाही हे जर तुम्हाला शोधायचं असेल तर वेगवेगळ्या शेतामध्ये वेगवेगळ्या प्लॉटवर जाऊन प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला क्लिअर होईल की तुम्हाला जे कळतंय ते खरंच पाण्याची धार आहे किंवा नाही. त्यानंतरच तुम्ही पाण्याच्या धारेमध्ये पाणी आहे का नाही हे शोधायला सुरुवात करा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि भूजलधारा आणि तसंच बोरवेल रिसर्च या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर नाही आवडला तरी नक्की कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार लिहा. धन्यवाद.